लिंग त्यासी नेले असे लंकेसी. शंकर म्हणे विष्णूसी पाच घटी झाल्या देखा. ऐकताची शिवचन केला उपाय नारायण. चक्र पाठवले सुदर्शन सूर्य आड व्हावयासी. बोलावणी नारदासी सांगत असे ऋषिकेशी, तुम्ही जावे तर त्यासी जातो लंकेसी रावण. मार्गी जाऊनी त्यासी विलंब करावा परीसी, जाऊ न द्यावे लंकेसी त्वरित जावे म्हणत असे. चक्र झाले सूर्याड स्नान संध्या रावणाचा आड, तुम्ही जाऊन या दृढ विलंब करावा तयासी. ऐसे ऐकून श्री विष्णूच्या बोला नारद मुनी त्वरित गेला. मनोवेगे पावला मार्ग क्रमिता लंकानाथ. नारदा ते पाठवणी विष्णू विचारू आपले मनी, गणेश्वरा ते विनवणी पाठवू म्हणे विघ्नासी. बोलावणी गणेशासी सांगे विष्णू परियसी, कैसा रावण तुझसी सदा उपेक्षित. बाळकपणे तुआ जावे शिष्य रूपे करुणा भावे, सूक्ष्म रूप दाखवावे लिंग घ्यावे विश्वासुनी. संध्या समय तुझे हाती लिंग देली विश्वास सरिती, तुआ ठेवा विष्ठिती लिंग राहील तेथेची. गेला होता नारद पुढे ब्रह्म ऋषी महात्म्य काढे, उभा ठेला ठेला रावणा पुढे म्हणे कोठोनी आलासी. रावण म्हणे नारदासी गेलो होतो कैलासासी, केले उत्कृष्ट तपासी संतोषले चंद्रमौळी. प्रसन्न होणे आम्हासी लिंग दिले परियसी, आणि सांगितले संतोषी लिंग महिमा अपार. नारद म्हणे लंकानाथ दैव अधिक तुझे आता, लिंग लादलासी अमृता जाणू आम्ही जाणू आम्ही अत्यंत. लिंग महिमा ऐक कानी जे पूजितील वर्षी तिन्ही, तेच ईश्वर होतील निर्गुणी वरद बुद्धी तोची होय. लिंग असे जयस्थानी तेच कैलास असे गाणी, महत्व होते याची गुणी ब्रह्मा विष्णू महेश्वरासी. असे आणि अपार महिमा सांगे नायका एक नेमा. रावण म्हणे कार्य आम्हा जावे त्वरित लंकेसी, म्हणून निघाला महाबळी. नारद म्हणे त्यावेळी सूर्यास्ता समान आहे जवळी संध्याकाळ ब्राह्मणासी. सहस्रवेद आचार आचरसी संध्याकाळी मार्ग क्रमिसी, वाटेच नाही होईल तुझ निशी संध्या लोप होईल. आम्ही जाऊ संध्या वंदनासी, म्हणून नारद विनयसी पुसवून या रावणासी गेला नदी तीरा नारद. रावण चिंती मानसी व्रतभंग होईल आपणासी, संध्या करावी त्रिकाळसी संदेह घडला म्हणत असे. ईश्वरी सांगितले आपणासी लिंग न ठेवावे भूमीसी, संध्या समय झाला निशी काय करू म्हणत असे. तव देखील ब्रह्मचारी अति सुंदर बाळकापरी हिंडत असे नदी तीरी देखील रावणे त्यावेळी. हसून या लंकेश्वर लाभे लोभे धरिला त्याचा कर, सांग बाळा कवनाचा कुमार प्रती प्रीती भावे पुसतो मी. ब्रह्मचारी म्हणे रावणासी आमचा पिता काय तुसी, जटाधारी भस्मांगीसी रुद्राक्ष माळा असे देखा. शंकर म्हणती तायसी भिक्षा मागे अहर्निशी, वृषभारूढ उमा सरसी जन्मी माझी जगन्नाथ जगन्माता. ते ऐकून लंकानाथ त्या बाळकाचा संभोगित लिंग धरी ऐसे म्हणत संध्या करीन तवरी. बाळक विनवितायसी न धरी लिंग परियसी, ब्रह्मचारी आपण अरण्यवासी उपद्रवू नको म्हणत असे. तुझे लिंग असे जड आपण बाळक असे वेड, न घे लिंग जाऊ दे सोड धर्म घडेल तुम्हासी. नाना परी संभोगित लिंग देत लिंग देत लंकानाथ संध्या करणे आपण त्वरिता समुद्र तीरी बैसला. ब्रह्मचारी थडीसी उभा विनवितसे रावणासी, जड झाले आपणासी ठेवीन त्वरित भूमीवरी. वेळ वेळ दिली परीसी बोलाविन तुम्हासी, वेळ लागल्या परीसी ठेवीन आपण भूमीवरी. ऐसा निर्धार करून उभा गणेश लिंग धरुणी समस्त देव विमानी बैसोनी पाहती कौतुक.